कृष्णा आणि पंचगंगा नदीला आलेल्या महापुरामुळे श्री क्षेत्र नृसिंहवाडी गावा गावाला पुराच्या पाण्याचा वेढा पडला आणि येथील अनेक भागात महापुराचं पाणी शिरलं आणि बघता बघता अनेकांच्या घरात पुराचं पाणी आलं. दरम्यान गेले दहा दिवस पुराचं पाणी तुंबून राहिलं होतं, तर गेल्या चार दिवसापासून महापूर ओसरू लागल्यानं नृसिंहवाडी पूर्वपदावर येत असताना येथील बाबर प्लॉटमधील पुराचं पाणी ओसरल्यानंतर येथील नागरिक आपापल्या घरांची स्वच्छता करण्यात मग्न असताना घोणस जातीचा विषारी साप आढळून आला असता आढळून आला. यावेळी परिसरात नागरिकांनी सर्पमित्र अनिकेत कुमठेकर यांना भ्रमणध्वनी करून संवाद साधून घोणस या जातीचा मोठा सर्प बाबर प्लॉट येथे आढळून आल्याचं सांगितलं आणि यावेळी सर्पमित्र अनिकेत कुमठेकर यांनी तात्काळ दखल घेत कौशल्यानं अंदाजे तीन फूट लांबीचा घोणस जातीचा अस्सल विषारी साप पकडला. यावेळी हा विषारी साप पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली होती. यावेळी या विषारी घोणस सापाला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.